नेहमी तरुण दिसण्यासाठी घरगुती सोपे आणि प्रभावी अठरा उपाय. नंबर एक, लिंबाचा रस आणि ऑलिव्ह ऑइल. एक चमचा लिंबाचा रस एक चमचा ऑलिव्ह ऑइलमध्ये मिसळा. हे मिश्रण तुमच्या चेहऱ्यावर आणि मानेला लावा. हळूवारपणे मसाज करा. कोमट पाण्याने धुण्यापूर्वी दहा पंधरा मिनिटे तसेच राहू द्या. आठवड्यातून दोन ते तीन वेळा हा उपाय वापरल्याने त्वचेचा टोन आणि दृढता सुधारण्यास मदत होते. नंबर दोन, तांदूळ, मध, गुलाब पाणी आणि हळदी यांचा फेस पॅक बनवून चेहऱ्याला लावा. यामुळे त्वचेला चमक येते आणि ती ताजीतवानी दिसते. नंबर तीन, गव्हाचा रस त्वचेला टोन देतो आणि वृद्धत्वाची लक्षणे कमी करतो. गव्हाचा रस म्हणजे गव्हाचा चीक आठवड्यातून एकदा चेहऱ्याला लावून पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा धुवा. नंबर चार, दिवसभर भरपूर पाणी प्यावे, ज्यामुळे त्वचा हायड्रेट राहते आणि ती अधिक चमकदार दिसते. नंबर पाच, नियमित व्यायाम केल्याने शरीराचे चयापचय सुधारते आणि त्वचा ताजीतवानी राहते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर सहा, पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे, जेणेकरून त्वचा आणि शरीर ताजीतवानी राहते. नंबर सात, तणाव कमी करण्यासाठी योगा किंवा ध्यान करा. नंबर आठ, आपल्या आहारात भाज्या आणि फळांचा समावेश करणे आवश्यक आहे, कारण त्या अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असतात आणि त्वचेला निरोगी ठेवण्यास मदत करतात. नंबर नऊ, व्हिटॅमिन सी त्वचेला उजळण्यास आणि कोलेजन उत्पादनास मदत करते. त्यामुळे लिंबू, संत्री, स्ट्रॉबेरी इत्यादींचा आहारात समावेश करा. नंबर दहा, तूप, तेल आणि बदामाचे तेल. हे तेल त्वचेसाठी चांगले असून ते त्वचेला मऊ आणि चमकदार ठेवते. या तेलाने नक्कीच मसाज करा. नंबर अकरा, दररोज चेहरा धुवा आणि मॉइश्चरायझ करा. आंघोळ केल्यानंतर किंवा चेहरा धुतल्यानंतर जेव्हा तुम्ही तुमची त्वचा कोरडी करता तेव्हा ती थोडीशी ओली राहू द्या. नंतर ती ओलावा टिकवून ठेवण्यासाठी मॉइश्चर किंवा बॉडी ऑइल लावा, जेणेकरून तुमची त्वचा अधिक खोलवर हायड्रेट होईल आणि तरुण तवदार लुक टिकेल. नंबर बारा, धूम्रपान आणि मद्यपान केल्याने त्वचेवर वृद्धत्वाची लक्षणे लवकर दिसू लागतात, त्यामुळे या गोष्टी टाळा. नंबर तेरा, बटाट्याचा रस आणि बेसन हे मिश्रण चेहऱ्यावर लावल्याने त्वचेचा टॅन कमी होतो आणि त्वचेच्या छिद्रामधील घाण दूर होते. बेसन त्वचेचे नैसर्गिक एक्सफोलिएशन करते आणि बटाट्याचा रस त्वचेला पोषण देतो. हे मिश्रण दर आठवड्यात एकदा लावल्याने त्वचा स्वच्छ आणि नितळ दिसू लागते. नंबर चौदा, व्हिटॅमिन सी त्वचेला उजळ करण्यास आणि कोलेजन उत्पादनास चालना देण्यास मदत करते, तर अल्फा हायड्रॉक्सी ॲसिड त्वचेला एक्सफोलिएट करण्यास आणि त्वचेला पोत सुधारण्यास मदत करतात. वापर काही स्ट्रॉबेरी मॅश करा आणि त्या चेहऱ्यावर लावा आणि दहा ते पंधरा मिनिटे तसेच राहू द्या आणि नंतर थंड पाण्याने धुवा. हा मास्क त्वचेला उजळ करण्यास मदत करतो. नंबर पंधरा, लवकर स्किन म्हातारी होऊ लागू नये हे टाळण्यासाठी तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर गाजराचा रस प्यावा. पोट खराब असले तरीही तुम्ही याचे सेवन करू शकता. नंबर सोळा, जेव्हा तुम्हाला थकवा आणि सुस्ती वाटत असेल तेव्हा तुम्ही डाळिंबाचा रस प्यावा. हा रस चेहरा सुंदर आणि स्किन मजबूत बनवण्यासाठी फारच उपयुक्त ठरते. हा रस प्यायल्याने शरीराला अनेक फायदे होतात. नंबर सतरा, गुलाब पाणी, तांदळाची पावडर आणि दूध यांचे मिश्रण वापरण्यास उत्सुक आहेत. हे तीनही पदार्थ जाड पेस्टमध्ये मिसळा. नंतर तो मास्क तुमच्या चेहऱ्यावर लावा आणि वीस मिनिटे तसेच राहू द्या. गुलाब पाणी तुमच्या त्वचेचे स्वरूप उजळवते. तांदूळ तुमच्या त्वचेला लवचिकता सुधारण्यासाठी अधिक कोलेजन तयार करण्यास मदत करते. नंबर अठरा, ताणतणावग्रस्त थकलेल्या त्वचेला पुन्हा जिवंत करण्यासाठी टॅमॅटोच्या कापाचा थर तुमच्या चेहऱ्यावर वीस मिनिटे ठेवा. टॅमॅटो जळजळ कमी करण्यास मदत करतो आणि नैसर्गिकरित्या त्वचा उजळवतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.